जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 5 ओवी क्रमांक 148 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे. जिही विषयापासून हिरतले, चित्त आपुले आपण जिंतिले, ते निश्चित जेथ सुंतले चेतिचिना. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. ज्याने आपले चित्त विषयातून काढून आपले अधीन ठेवले आहे व ब्रह्मस्वरूपी निजवले आहे त्या पुरुषास ब्रह्मस्वरूप समजावे. मग या पुरुषाची ही ब्रह्मस्वरूप अवस्था कशी झाली? तर ज्याने आपले मन इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तिघींच्या ठिकाणी एकवटून डाव्या आणि उजव्या नाकपुडीतून वाहणाऱ्या वायूची गती हळूहळू बंद करून प्राण आणि अपान वायूस एक करून चित्तास चिदानंदात नेले असता चिदानंदामध्ये चित्ताचा लय केला जातो. ज्याप्रमाणे सरोवरातील पाणी आटले असता त्यामध्ये प्रतिबिंब दिसत नाही, त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपल्या मनाचाच लय होतो त्यावेळेस तेथे अहंकार कुठून उरणार? आणि ज्यावेळेस मनामध्ये कुठलाही अहंकार उरत नाही त्यावेळेस तो पुरुष ब्रह्मस्वरूपच होतो. थोडक्यात काय, तर असा पुरुष शरीरधारी असूनही तो ब्रह्मस्वरूप समजावा. जय जय रामकृष्ण हरी.